तुमच्या पक्षातल्या अनेकांना मधल्या काळामध्ये वाईट वाटलं, म्हणजे कोण म्हणतं की त्यांच्या शेजारी बसले की आम्हाला उलटी होते, कोण म्हणतं की अरे ते नको होते त्यांच्यामुळे आमचं नुकसान झालं. तर मुळात ते ज्यांना म्हणजे तुम्ही सावत्र भाऊ म्हणून काल परवापर्यंत म्हणत होतात त्यांना बरोबर घेऊन सत्ता तुम्ही चालवताय आणि समन्वयाचं सगळं सांगताय, पण आम्ही बाहेरचं सातत्यानं ऐकतो की तुमच्यात खूप तणाव आहे, अजितदादांचं आणि शिंदेंचं काही जमत नाही, हां, मंत्रिमंडळाच्या बैठकीत वाद होतो, काय खरं आहे?
असं काही नाही. बघा, शेवटी कुटुंब असतं, त्याच्यात भांड्याला भांडं लागतं, भावंडा भावंडामध्ये पण थोडे मतभेद असतात. मतभेद म्हणजे वाद नाही, याच्यामध्ये मतभेद असावे, मनभेद नसावे. आणि मतभेद काय, काही गोष्टीवर चर्चा होते, चर्चा झाली की लगेच तुम्ही असं त्याला स्वरूप देता की झाला तिकडे महाभारत, असं नाही आहे. आज ही काय जे काय आम्ही आता एकत्र आलेलो आहे, शेवटी आमच्या कामाची पद्धत, ध्येय धोरणं हळूहळू सगळे स्वीकारत जात आहेत, अनुकरण करतायत.
पण अजितदादा आल्यानं महायुतीचा फायदा झाला की तोटा झाला? कारण तुमचा कार्यकर्ता, भाजपचा कार्यकर्ता उघडपणे म्हणतोय की Ajit Pawar आल्यानं आमचं नुकसान झालं, मतदार आमच्यापासून दूर गेला. तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, फायद्या तोट्यासाठी आम्ही कधी काम केलं नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलेही निर्णय आम्ही घेतले नाही. तसं आम्ही फायद्या तोट्यासाठी काम केलं नाही. झाला निर्णय, आले सोबत काम करतायत, ठीक आहे. त्याच्यामध्ये फायदा तोटा हे काही नुसतं कमर्शियल लोक आम्ही नाव नाही आहोत, आमच्याकडे संवेदना आहे. आणि ठीक आहे, काही गोष्टी असतात, काही ॲडजस्टमेंट असते, झालं, पुढे चांगलं होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.